गेवराई तालुक्यातल्या भेंडटाकळी परिसरामध्ये आहे आणि माझ्यासोबत शेतकरी आहेत. त्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून इथं झेंडूचं जे काही पीक आणि झेंडूचा फळ माझ्या पाठीमागं तुम्हाला पाहायला मिळते, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं हे पीक त्यांनी घेतलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी एकच अपेक्षा असते, ती म्हणजे त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा आणि दोन पैसे आपल्या पदरात पडावेत. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना आजीवन अपेक्षित असतात. मात्र कधी काळी आसमानी, कधी काळी सुलतानी अशा प्रकारचे संकट शेतकऱ्यांवर नेहमी येतात आणि त्यामुळे शेतकरी कोलमडून जातो. या सगळ्या गोष्टींना उजाळा देण्यासाठी Marathi Maharashtra नेहमी पुढे येत आहे आणि आदर्श शेतकरी या महत्त्वाच्या या सदरामधून आम्ही नवनवीन शेतकरी, होतकरू शेतकरी, प्रगतशील शेतकरी यांच्याकडून त्यांच्या मेहनतीच्या ज्या काही गोष्टी घडतात त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी माझ्यासोबत, मी त्यांच्याकडून जाणून घेतो त्यांचं काय नाव आहे आणि ते कधीपासून शेती करतात. तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे बाबा. तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि कोणतं गाव आहे तुमचं?
माझं नाव श्री ज्ञानेश्वर वसंतराव खारगे.
बरं बरं, कोणतं गाव आहे, कोणता परिसर काय?
आणि भेंडटाकळी, भेंडटाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं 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 बरं.
हां.
आता हे फुलाची जी शेती करताय तुम्ही, कधीपासून करताय ही फुलांची शेती?
हे 5 वर्ष झालं बघा.
5 वर्ष झालं तब्बल.
हो.
बरं, 5 वर्षापासून एकच फुलांची करता का वेगवेगळे काही फुलं असतात तुमच्या?
नाही नाही, वेगवेगळे लावून बघितले, पण मार्केट नसल्यामुळं हे ह्यालाच जास्त मागणी असल्यामुळे हेच लावतो, पिवळं पिवळा कलर.
म्हणजे पिवळा कलर ह्याला थोडीशी मागणी आहे म्हणून तुम्ही ह्यालाच लावता.
हो हो.
बरं, हे कसं असतं म्हणजे नेमकं शेत लावत असताना अंतर काय असो?
ह्याचे जे आहे रोप तयार करून नर्सरीहून विकत घ्यावं लागते. 3-3.5 रुपयाला रोप पडतं हे.
तुम्ही रोप तयार करता का विकत आणता?
नाही नाही, विकतच आणतो.
बरं बरं बरं, कुठून आणता हे रोप तुम्ही?
हो. हे आता हे नगरहून आणलं होतं.
बरं बरं बरं, पिवळंच का लावलं?
हो.
म्हणजे तुम्ही आता सांगितलं पिवळंच, मग बाकीच्या कलरला मार्केट नसतं.
म्हणजे मार्केट नाही ना त्याच्यात जास्त.
बरं, पिवळ्याच कलरला मार्केट आहे.
हा, पिवळ्याच कलरला मार्केट आहे.
5-6 वर्षापासून तुम्ही लावताय, काय मिळकत, काय प्राप्ती, कधी समाधान आहे का याच्यामध्ये सगळं काय?
हो. समाधान कधी असतंय आणि कधी नाही. आता पहिल्या साली समाधान झालं आणि पुन्हा 4 वर्ष फेल आहेत. आता या वर्षी थोडेसं बरं आहे थोडं, पण आणखीन बी म्हणावं असं तेवढं बरं नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म.
आता ह्यो दसरा वळणल्याच्या नंतर थोडेफार पैसे, हा लाभ झाला ना थोडा.
गणेशोत्सवाच्या पिरियडमध्ये काही थोडंफार लाभ ह्याचा झाला आहे का थोडाफार? बरं, आता जे हे पाठीमागं बहरलेलं पीक आहे हे कधी वापरात येणार आहे तुम्हाला?
हो, हे आता दसऱ्यातच काढायला.
बरं बरं, म्हणजे आता अपेक्षा, आता किती भाव आहे फुलांना, कसं किलो विकतं हे फुल?
हो, आता 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये तिथंच नेऊन द्यावं लागायला. आज गाडीचं नुसतं भाडं दिलंय त्यांनी, बघा मग भावच नाही सध्या.
म्हणजे बरं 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 बरं, म्हणजे भावच नाही. मागच्या काळामध्ये किती किलोला किती मिळाले?
गणपती पिरियडमध्ये 80 रुपये किलो गेला आणि त्याच्या अगोदर 60 ते 70 रुपये किलोपर्यंत भाव भेटला.
बरं बरं, आता ही फुलं हां हां, आता ही लागवड करत असताना तुम्हाला काय खर्च, मेहनत वगैरे किती मजूर लागतात याला काय?
पण त्याच्यातच काय थोडेफार पैसे झाले तर, नाहीतर हां खर्च ह्याला एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो ह्याला.
बरं, आता किती एकरचा सगळा प्लॉट आहे हा?
हो, हे 1.25 एकरचं आहे. हो हो,
बरं बरं, एकरी 50,000 रुपये पूर्ण शेवटपर्यंत सगळं खर्च येतो का?
सगळं खर्च 1 लाखापर्यंत बी जातो खर्च.
बरं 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 बरं, ही लागवड केल्यापासून कधी किती दिवसांनी फुलं येतात ह्याला?
हे 1.75 महिन्यामध्ये.
बरं, एकदम तोडायला विक्रीच्या लायक येतात फुलं 2 महिन्यात.
हा हा हो,
2 महिन्यामध्ये किती खर्च होतो आणि किती जीव असतो याचं? म्हणजे त्यांचं वय काय असतं फुलांचं झाडाचं ह्या?
1.75 ह्या झाडाचं कमीत कमी 1.5 ते 1.75 महिन्याचे झाडं असतात हे.
हां हां.
आणि ह्याचं वय म्हणा तर 3 ते 3.5 महिने हे टिकू शकतं असं हे.
बरं, आता हे माल तुम्ही कुठं नेता मग? जवळच्या बाजारपेठेमध्ये कोण येतं, व्यापारी नेता का तुम्ही घेऊन जाता स्वतः?
जवळच्या नाही नाही, कल्याणलाच नेतो हे माल, कारण ते हा स्वतः पिकअप लावून आपलं घेऊन जातो.
तुम्ही घेऊन जाता स्वतः? बरं, जर व्यापारी वगैरे तुमच्याकडे आले तर ते कसं असतं?
ते मग असं 100 किलो कुठं 10 किलो असे मग देतो इथं.
म्हणजे सगळं ठोक घेऊन जात नाहीत ते, मग तुम्हाला कल्याणला मुंबईला न्यावं लागतं.
हो, नाही नाही, एवढा माल ते एवढा माल उचलू शकत नाहीत ना इथले व्यापारी, त्याच्यामुळं ते गाडीच भरावं लागते पिकअप.
बरं. तोडायला किती वेळ लागतो याला, किती दिवस सगळं प्लॉट जर तोडायचं म्हणलं, आता पूर्ण भरलंय सगळे, किती प्लॉट लागलं तर?
तोडायला ह्याला मजूर पूर्ण 1.25 एकरचा प्लॉट तोडायचा म्हणलं तर 15 बाया लागतात बघा.
बरं बरं, आणि किती दिवस लागतं 15 बायांना?
आणि बायांचा खर्च 15 बायाला सकाळी आल्या तर 4 वाजेपर्यंत त्या तोडून जातात.
मग सगळं?
हो हो,
बरं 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 बरं, आणि हे किती दिवस राहतं तोडल्यानंतर, किती काळ राहतं फुल, म्हणजे किती तास?
हे 2-3 दिवस चांगलं राहतं हे. हो, 3 दिवस.
बरं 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 बरं, म्हणजे वातावरण चांगलं असेल तर का कसंही राहतं 2-3 दिवस?
हो, नाही नाही, कसं बी राहतं हे, ह्याला काहीच होत नाही ह्याला. ह्या
बरं बरं बरं, आता हे जो माल आलेला आहे, आता हा तोडायचा माल, हे कधी तोडणार आहात तुम्ही हे त्याला?
हा, आता हे उद्या तोडून फेकून द्यायचा हे माल. आणि हे दुसरा हे जी आहे ही कळी ही धरायची आता, ही दसऱ्यासाठी हे फेकून द्यायचा माल, कारण मार्केटच नाही सध्या, मार्केट पडलेलं आहे.
फेकून द्यायचं आहे? हां, मग हे फेकून द्यायचं का माल तुम्हाला? कशामुळं? म्हणजे सगळं फेकून द्यावं लागणार तुम्हाला हे
हो, फेकून द्यावं, नाही तर ह्याच्यावर काय होतंय, डाग येतो आणि डागामुळं दुसऱ्या फुलाला घेऊन पडतं हे.
बरं, हे जर फेकून दिलं किती नुकसान आहे तुमचं आता ह्याचं?
लय मोठं नुकसान आहे, पण आता काय
मग ह्याचा काही शेतकऱ्यांकडून काही विमा वगैरे काय असतो का ह्याचा?
नाही, ह्याचा विमा नाही, काय नाही.
काही नसतं. आता हे फेकून द्यायचं म्हणलं तर किती नुकसान होणार आहे तुमचं ह्याचं?
आता ह्याच्यात हे एक 1.5 टन माल निघाला असता, 1.5 टन.
किती माल निघेल सगळा तुमचा? बरं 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 बरं, अंदाजे किती नुकसान होईल याचं मग तुमचं फेकून द्यायचं म्हणलं?
आता 1.5 टनाचे बघा ना, 50 नीच लावा तुम्ही, 50नी म्हणलं तरी बी बघा ना किती व्हायला लागलं. 60, 70, 80 हजार रुपयाचा नुकसान आहे.
म्हणजे हे तुम्हाला आता भाव नसल्यामुळे हे सगळं फूल तोडून तुम्हाला टाकून द्यावं लागणार आहे.
हो हो
आणि नंतरची ही दुसरी जी कळी आहे ही पकडायची समजा ही.
हो, ती पकडायची. ही ही हे चालतंय, हे हे असं चालतंय.
आता ही कळी पकडली तर किती काळ हां, मग आता दसरा आहे, दिवाळी आहे, त्या काळापर्यंत टिकणार नाही फुल हे.
आणि हे मोठाला जेवढं आहे ना तेवढं हे करून द्यायचं. त्या हा टिकतंय ना, ते नाही, ते नाही टिकत.
हे टिकेल का हे? हां हां.
हे लगेच आता हे काढणीलाच आलं हे.
मग आता हे तोडायला आलंय, मग हे टिकणार नाही.
आणि हे हे टिकत आहे पहा. हे आता हे दसऱ्यामध्ये हे फुल तयार होतं चांगलं.
मग आता तोडून फेकून द्यावं लागणार.
आणि हे तोडल्याशिवाय ह्याला दुसरा नवा बार चांगला येत नाही.
बरं, आता ह्याला कुठं नेलं तर आज भाव मिळेल, म्हणजे समजा कुठं न्यावं लागणार
आता कुठं, आता मुंबईला नेतो तरी आणखीन कुठं जावं, ते हेच पंचायत आहे ना.
बरं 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 बरं.
हो
तर अशा प्रकारची म्हणजे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांकडं कधी भाव आहेत कधी नाही आहे.
हो
म्हणजे शेतकऱ्यांचं हेच भांडणं शासनाच्या आणि सत्ताधारी लोकांकडं असतं की आमचा जो काही हमी भाव आहे तो आम्हाला दिला पाहिजे, आम्ही जो काही माल पिकवतो शेतामध्ये तो भाव आमच्या भावाचा माल आम्ही ठरवला पाहिजे, कुठल्या एखाद्या ग्राहकाने नाही.
हो हां हम्म.
म्हणजे अशी ही संधी जी आहे ते शेतकऱ्यांना कधीही उपलब्ध करून दिली जात नाही. ही मोठी खंत आहे. आसमानी आणि सुलतानी संकटामधून वाचवून हे सगळं आपल्या लेकराप्रमाणे हे झाडं सगळी जगवायची आहे. आता वातावरण खराब आहे, पावसाचे वारं बिरं जर आलं तर हे सगळे पडून जातील नाही का, पडून जातील हे झाडं, आणि पडले तर फार नुकसान मोठं सहन या ठिकाणी करावं लागणार आहे.
हम्म. हो, हे बांधलेलं आहे ना.
आणि तरी हे जे फुल आलेलं आहे तोडायला, हे सुद्धा आता तोडून फेकून द्यावं लागणार आहे. मागचे जे काही गणेश उत्सव आहे किंवा मग इतर काही उत्सव असतील त्याच्यामध्ये हे कामी आलेलं नाही किंवा मग भाव मिळालेला नाही. आता हे तोडून द्यायचं आहे म्हणजेच काय तर हे पुढच्या एखाद्या उत्सवापर्यंत म्हणजे दिवाळी दसऱ्यापर्यंत हे फुल टिकणार नाही, हे सडून जाईल किंवा मग याच्यावर डाग पडतं, याचा रंग उतरून जाऊ शकतो आणि त्याला भाव मिळणार नाही, म्हणून ह्याला तोडून फेकून द्यायचं आहे. आणि दुसरं जे आहे ते ही छोटी कळी जी आहे ते ही कळी पकडायची आहे त्यांना, आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते दसऱ्याला आणि दिवाळीला त्यांना पुढं विकायला जाईल. यालाही भाव मिळतो की नाही ही अशी शाश्वती नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा यांच्यावर संकट आहे. आता एकीकडे 5-6 वर्षापासून हे तग धरून ही फुलांची शेती करतायत खरे, मात्र सट्टा लावल्याप्रमाणे म्हणजे कुठंतरी आपण या सगळ्या गोष्टी अगोदर खर्च करायचा आहे आणि नंतर मिळवायचा आणि ते मिळतं की नाही मिळतं याची कुठल्याही प्रकारची काहीही शाश्वती आणि गॅरंटी नसते. अशी सगळी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे शासनाने पहिल्यांदा शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. इथले सत्ताधारी, इथले जे काही आमदार खासदार असतील यांनी वारंवार शासन दरबारी आणि सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी शेतकऱ्यांना कशा प्रकारे त्यांच्या हमी भाव त्यांच्या पिकाला मिळेल यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभागृहामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. नेहमी शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागतं, मग ते दुधाचा भाव असेल किंवा मग त्यांचा शेतीमाल असेल किंवा मग आसमानी किंवा सुलतानी संकटाने जे झालेलं शेती पिकाचं नुकसान असेल, या सगळ्या गोष्टींची मागणी करण्यासाठी त्यांना नेहमी शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागतं आणि या सगळ्या गोष्टींसाठी आमदार खासदार यांनी पुढे येणं गरजेचं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमध्ये मी बाबांचं या ठिकाणी कौतुक करेल की तग धरून त्यांनी जे आहे ते या ठिकाणी मोठा फळ या ठिकाणी पिकवलेला आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या फुलांच्या ह्याला भाव लागतो का हे आता पाहावं लागणार आहे. अशाच प्रकारचे हे सगळे शेतकरी आपण Marathi Maharashtraच्या या विशेष कार्यक्रमामधून हेरून त्यांच्याकडून जे आहे ते त्यांच्या व्यथा आणि त्यांचे जे काही कसोटी आहे या सगळ्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या भागामध्ये हे जे काही शेतकरी होते त्यांच्याकडून आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी जाणून घेतलेली आहे आणि त्यांच्या काय व्यथा होत्या हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, तुमचा कोणी एखादा प्रगतशील शेतकरी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा स्क्रीनवर तुम्हाला नंबर पाहायला मिळतो, तो आमच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांच्या काय व्यथा आहेत किंवा मग ते कुठे प्रगतशील शेती करतात यासाठी आम्ही त्यांच्या बांधावर जाऊ आणि त्यांच्या व्यथा, त्यांनी जी काही शेती पिकवलेली आहे ते सगळ्या जगासमोर आणण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी इथेच थांबतोय. Marathi Maharashtraच्या या विशेष लाईव्हमधून इथं थांबतोय. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Georai.